ज्या दिवशी त्यांना जायचं होतं दुसऱ्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी त्यांची तयारी झाली की आपण रोडनी जायचं, बाय रोडनी जायचं. सर्व बॅगा गाडीमध्ये टाकल्या आणि प्रफुल्ल पटेल साहेब तो परत तरी फोन आला होता त्यांना, तर माझं काहीतरी काम वाटे मंत्रालयामध्ये ती फाईल क्लिअर नाही, म्हणून त्यांनी सेक्रेटरीला फोन लावला आणि सांगितलं ते कागदपत्र घेऊन ये, परत मी आठवडाभर काही इलेक्शनला जाणार आहे. म्हणजे कामाचा ध्यास असणारा माणूस, लोकांची सतत सतत सेवेमध्ये माणूस असणारा माणूस, आणि तो माणूस आज आपल्याला आपल्यातनं गेलेला आहे. अनेक प्रसंगी बोलण्यासारखी आता ती वेळ नाही आहे. बऱ्याच लोकांना अजून बोलायचं सुद्धा असेल, परंतु असा माणूस जी घटना घडली, हा जर आप्पा जी घटना घडली त्यावेळेला मला माझ्याकडे दर दिवसाचा त्यांचा कार्यक्रम यायचा कार्यालयात, तर बनवे म्हणून त्याचा ड्रायव्हर कम शिपाई सर्वच बघायचा. तो बनवे ते टीव्हीला पण बातमी आली. ज्या दिवशी त्यांना जायचं होतं दुसऱ्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी त्यांची तयारी झाली की आपण रोडनी जायचं, बाय रोडनी जायचं. सर्व बॅगा गाडीमध्ये टाकल्या आणि प्रफुल्ल पटेल साहेब तो परत तरी फोन आला होता त्यांना, तर माझं काहीतरी काम वाटे मंत्रालयामध्ये ती फाईल क्लिअर नाही, म्हणून त्यांनी सेक्रेटरीला फोन लावला आणि सांगितलं ते कागदपत्र घेऊन ये, परत मी आठवडाभर काही इलेक्शनला जाणार आहे. ती फाईल आणायला साडेसात आठ वाजले. तर त्यांनी परत त्या ड्रायव्हरला सांगितलं, बाबा सगळे बॅगा उतरून टाक, आपण ते चॉपर घेतलंय, चार्टर्ड फ्लाईट आहे, ते उद्या सकाळी साडेसात आठ वाजता सांगा. त्या बॅगा त्यांनी परत काढल्या आणि पाच लोक पायलट त्यांचा एक बॉडीगार्ड आपल्या जाधव म्हणून होते, माझ्या दसऱ्याच्या वेळेस ते मुंबईला पण आले होते, ते जाधवने ते त्या जाधवनी कधीच दादांच्या शेजारी बसला नव्हता. त्या दिवशी तो दादांच्या शेजारी बसला सीटवर आणि त्याच्या फोटो काढून त्यांनी घरच्यांना पाठवला. तो फोटो आज व्हायरल जो होतो ना त्यांचा फोटो, त्यांना कधीच आयुष्यात वाटलं नाही का माझं असं झालं जाणं दादांच्या.